शिवसेना भाजपात भांडण, अजितदादा एका वाक्यात असं काही बोलून गेले की चर्चेला उधाण. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात घडामोडींना वेग आलाय. eknathshinde यांच्या पक्षातील अनेक स्थानिक नेते, माजी नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता शिंदे यांच्या शिवसेनेत नाराजी पसरली आहे. त्याचे परिणाम आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिसून आले. शिंदेंच्या मंत्र्यांनी या बैठकीवर थेट बहिष्कार घातला आहे. दरम्यान आता आमच्यात कोणतीही नाराजी नसल्याने शिंदे यांच्या पक्षाकडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच महायुतीत सर्व काही आलबेल असल्याचं भाजपाने म्हटलं आहे. असे असताना महायुतीचा भाग असलेल्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा तथा उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या कथित नाराजी नाट्यावर भाष्य केलं आहे. अगोदर त्यांनी फक्त एक वाक्य बोलून या विषयावर बोलणं टाळलं होतं, परंतु नंतर माध्यमांपुढे येत त्यांनी सविस्तर माहिती दिली. महायुतीमधील नाराजी नाट्यानंतर ajitpawar यांना माध्यम प्रतिनिधींनी काही प्रश्न विचारले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर टाकलेल्या बहिष्काराबद्दल विचारताच ajitpawar यांनी नाही रे बाबा, असं काही नाही, हे मी तुमच्याकडूनच ऐकतो आहे, अशा वाक्यात उत्तर दिलं. त्यानंतर ajitpawar यांनी माध्यमांसमोर येत सविस्तरपणे माहिती दिली. मला काहीच माहीत नाही, मला ते जाणवलं नाही, आमचेही बरेच मंत्री नव्हते, मुश्रीफही निघून गेले. आज अर्जांची छाननी आहे असं मला वाटलं, त्या छाननीमुळे संख्या कमी झाली की काय असंही वाटलं होतं. नंतर मी निघून आलो. त्यानंतर काही पत्रकार मित्रांनी विचारलं, पण आता मला बैठकीदरम्यान ही नाराजी जाणवली नाही, पण तसं काही जाणवलं असतं तर मी eknathshinde यांनाच विचारलं असतं, असं सांगत महायुतीत कोणतीही नाराजी नाही असं अजितदादा यांनी म्हटलेलं आहे.
दादा, आज एकनाथ शिंदे यांचे
बैठकीमध्ये शिंदेच्या मंत्र्यांनी गैरहजेरी लावलेली होती. दादा,
अरे नाही रे बाबा, तसं काही इलेक्शन
दादा दादा आज कोणी एकनाथ शिंदे यांचे एकही मंत्री उपस्थित नव्हते आणि कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे.
नाही रे बाबा, मला मला तर मी तुमच्याकडनंच ऐकतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.